सगळ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आपणही सगळ्यांनी निषेध निषेध म्हणून 3 वेळा म्हणायचं आहे. निषेध, निषेध, निषेध. व्यापारी एकजुटीचा. अतिशय निंदनीय बात. त्याचप्रमाणे एका मोठ्या नेत्याने सुद्धा आपल्या मारवाडी समाजाला हलकी जात असं समजलेलं आहे. पण आपली जात ही किती कणखर आहे, किती दानशूर आहे. आज आपण किती संस्था चालवतोय, किती लोकांना मदत करतोय, किती गोशाळा चालवतोय हे त्या लोकांना माहीत नाही. आज आपल्याकडे कुणी गरजवंत आला तर तो रिकाम्या हाताने कधीच जात नाही. प्रत्येक व्यापारी त्याच्या यथोशक्तीप्रमाणे तो त्याला मदत करत असतो. आणि हा असा व्यापारी वर्ग आपला असताना सुद्धा त्याच्याबाबत हे असं चुकीचं विधान केलं जातं आणि आपल्याला सगळ्यांना बदनाम केलं जातं. ही फार निंदनीय आणि अशोभनीय गोष्ट आहे. आणि मी विनंती करेन की आता आपल्या प्रत्येकाला आपला स्वाभिमान जागा ठेवून यांना नुसतं निषेध करून चालणार नाही, यांना यांची जागा दाखवायला पाहिजे. निवडणूक आलेली आहे, आपल्या सगळ्यांनी आपला स्वाभिमान जागा ठेवा आणि या लोकांना त्यांची जागा दाखवा की आपली काय एकजूट आहे, व्यापारी काय आहे.
नमस्कार, मी Santosh Bora, Ahmednagar wholesale pulses flours and rice merchant असोसिएशनचा अध्यक्ष आणि अहमदनगर होलसेल आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या सचिव या नात्याने आज संजय राऊत, उद्धव ठाकरे शिवसेना यांच्या प्रवक्त्याने व्यापाऱ्यांविषयी जे अनिष्ट शब्द वापरलेले आहेत, व्यापाऱ्यांविषयी जे गलिच्छ शब्द त्यांनी वापरलेले आहेत, त्याचा आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी आज निषेध केलेला आहे. आज आम्ही व्यापारी परिषद इथं बोलवली होती. नगरमधल्या 53 असोसिएशन या आजच्या आमच्या बैठकीत उपस्थित होत्या. अनेक व्यक्त्यांनी सांगितलं की परमेश्वरांनी त्यांना सद्बुद्धी द्यावी, पण मी एकच सांगेन की आमचा व्यापाऱ्याची सद्बुद्धी जागृत झालेली आहे आणि त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा व्यापारी कधीही कोणाच्या आध्यात मध्यात नसतो. आमचा व्यापार भला आम्ही भले या हिशोबाने आम्ही आमचं काम करत असतो. आमच्या माध्यमातून अनेक बेरोजगार लोकांना आम्ही काम देत असतो. आम्ही आमच्या इमानदारीने पोट भरत असतो आणि हा आम्हाला चोर म्हणतो, भामटा म्हणतो, गरिबांना लुटणारा म्हणतो. यांनी स्वतः अगोदर आत्मपरीक्षण करावं आणि मग व्यापाऱ्यांवर बोलावं. आम्ही व्यापाऱ्यांनी जर देशातल्या ठरवलं ना तर नामोनिशान कुठं राहणार नाही, यांची जाण तुम्ही ठेवावी. उद्धव साहेबांना मी एकच सांगेन की साहेब, अशा लोकांना आवरा. व्यापाऱ्यांविषयी असं गलिच्छ बोलणं हे तुमच्या पक्षालाही शोभणारं नाहीये आणि हे घातक ठरणार आहे, एवढंच मी तुम्हाला यावेळी सांगेन. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.